पीठाला गे गेले याचा अर्थ असाय आणि मुळात एक गोष्ट सांगू तुम्ही आम्ही समजतो त्या पद्धतीने तो खूप बरं वैकुंठाला गेलेच नाही जुन्याकडे एक प्रभात फिल्म कंपनीत एक चित्रपट येऊन गेला संत तुकाराम नावाचा आणि शेवटी तुकोबर यांना पांडुरंगाने गरुड धाडलं त्यात गरुडावरती तुकोबर व्यवस्थेत कुठेतरी निघून गेले आम्ही अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टीचा विचार करू पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रॅक्टिकली जर आपण जर विचार करायला गेलं प्रत्येकाला हा जड देह स्थूल देह ठेवायचा आहे आणि ठेवावाच लागतो स्थूलदेह कुणीच घेऊन जात नाही अनंत युग झाली युगान युग झाली कोण घेऊन गेलेलं नाहीये लागतं स्थूल देह ठेवावा लागलाय आता ते देह ठेवत असताना काय कारण आहेत आपल्याला काय शोधला गेलेलं नाही मग आपण शांत राहावं भूमिका समजून घ्या कोणत्या संतांना चमत्कार मान्य नाही पण आम्ही संतांवरती चमत्कार थोपवले हो आणि आमची पोट भरायला लागलो स्पष्ट आणि परखड बोलतोय मी बघा ज्यावेळी उदका सहित वया लाया तुकोबरायांची गाथा पाण्यात बुडवल्यानंतर हो तेरा दिवसानंतर त्या वया तरंगायला लागल्या आता तो आध्यात्मिक संदर्भ वेगळा आहे तर प्रॅक्टिकल आणि विज्ञानाच्या दृष्टीने जर विचार केला आम्ही जे घरात वही लिहितो ती वही फार नाही पण एक तास पाण्यात बडवली तर अक्षर राहतील का अक्षर राहण्यात पाणीही राहणार नाही वहीही राहणार नाही भिजून ते मात्र होऊन जाईल मग एक तास वही जर आम्ही पाण्यात बडवली वही मात्र होईल तेरा दिवस गाथा पाण्यात कशी राहील भूमिका लक्षात ठेवा एकूण तुकोपर्यणे अभंग लिहिताना लिहिले ती चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंग लिहिलेत तुकोबऱ्यांचे बाराभंगामध्ये तुकोबऱ्यांनी सांगितले चार कोटी एक लक्षाचा शेवट चौतीस स्पष्ट सांगितले चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंगातले फक्त साडेचार हजार अभंग शिल्लक राहिले ते कसे राहिले तत्कालीन समाजामध्ये तुकोबऱ्यांचे अभंग जे पाठ होते ते पाठ झालेले अभंग एकत्र केले आणि ते साडेचार हजार अभंग राहिले चार कोटी एक लाख चौतीस हजार अभंग जर असते ना आज हो जगात हो संत होणे नाही ते गेले पाण्यात भाऊ गेले गेले ते गेले